नमस्कार, मी पूजा अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. आज मी रक्षाबंधन विशेष गव्हाच्या पिठापासून बर्फी बनवून दाखवणार आहे. फक्त तीन साहित्यात ही बर्फी बनवून तयार होते. खायला एकदम ही टेस्टी लागते व एकदम पौष्टिक अशी ही बर्फी आहे, कारण इथे साखर वापरणार नाही, गुळा गुळाचा वापर करून ही बर्फी बनवणार आहे व एकदम मऊसूत अशी ही पेढ्यासारखी लागते खायला, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. तर इथे कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात अर्धा कप तूप वापरला आहे व तूप व्यवस्थित वितळल्यानंतर एक कप गव्हाचं पीठ इथे मी घेतलं आहे. बारीक गॅसवर हे सतत हलवत आपल्याला लालसर होईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं आहे. एक कप पिठासाठी इथे अर्धा कप तूप मी इथे वापरले आहे. जर तुम्हाला तूप कमी वापरायचं असेल तर पाव कप देखील वापरू शकता व एक कप पीठ असल्यामुळे अर्धा कप इथे गूळ वापरायचा आहे. बस एवढ्याच साहित्यात आपल्याला ही बर्फी बनवायची आहे. तर पीठ भाजायला थोडा उशीर लागतो, पंधरा मिनिटे साधारण लागतात. सतत हलवत हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडासा पिठाचा कलर चेंज झाला आहे, परंतु अजून पूर्णपणे पीठ भाजलेले नाही. आणखी पाच मिनिटे याला मी भाजून घेणार आहे. पिठाचा पूर्ण कच्चेपणा जायला हवा व छान खरपूस असं हे वास येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. सतत हलवत हे भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर पीठ आपलं करपलं जाईल व बर्फीची टेस्टसुद्धा बदलेल. तर पाहू शकता थोडासा रंग चेंज झाला आहे, लालसर हे पीठ झालेलं आहे. आणखी दोन मिनिटे मी याला असंच हलवून घेणार आहे. तर आता पूर्णपणे पीठ आपलं व्यवस्थित भाजून झालं आहे. गॅस बंद करायचा आहे व दोन मिनिटे हे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. जास्त थंड होऊ द्यायचं नाही, फक्त दोन मिनिटे मी साईडला काढून ठेवलं आहे. नंतर याच्यात एक चमचा विलायची पावडर घातली आहे व इथे मी दोन तीन चमचे मिल्क पावडर वापरली आहे. मिल्क पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी देखील चालेल. नंतर याच्यात अर्धा कप गूळ घालून हे पूर्णपणे गूळ याच्यात वितळून घ्यायचा आहे. गरम आहे तोपर्यंतच गूळ घातल्यामुळे हा पूर्णपणे याच्यात वितळून वितळतो. या पद्धतीने सतत मिक्स करत राहायचं आहे, त्यामुळे गूळ याच्यात पूर्णपणे वितळतो. नंतर इथे मी आधीच ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे. तर पाहू शकता मिश्रण सुरुवातीला पातळ दिसत होते, परंतु आता एकदम बरोबर घट्ट असं झालं आहे. अशाच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ बर्फीसाठी हवं आहे. तर आधीच मी ताटाला तूप लावून ठेवलं होतं. याच्यात मी बर्फी सेट करण्यासाठी व्यवस्थित स्पॅच्युलाच्या सहाय्याने किंवा वाटीला तूप लावून या पद्धतीने सेट केलं आहे. नंतर या पद्धतीने कोणत्याही शेपमध्ये तुम्ही बर्फीला आकार देऊ शकता व हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. वरून मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले आहेत. तर पाहू शकता इथे बर्फी थंड झाल्यानंतर या पद्धतीने मी चाकूच्या सहाय्याने कडा लूज करून घेत आहे. तर बर्फी आपली सहज निघत आहे, खायला एकदम टेस्टी आहे व एकदम गूळ घातल्यामुळे हेल्दी आहे. तुम्ही सुद्धा या रक्षाबंधनला या पद्धतीने बर्फी नक्की ट्राय करून पहा. एकदम पेढ्यासारखी ही खायला लागते व याच्यात खवा देखील वापरायची गरज नाही. या पद्धतीने मी इथे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्हाला जशा आकारामध्ये हवी आहे तशी तुम्ही कट करून घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.